अशोक बापू पवारांबरोबर मी आहे.
ओके.
त्यांना आज मी काय जाहीर पाठिंबा दिला आहे, पहिला नव्हता असं म्हणणार नाही मी.
बरं.
म्हणजे मी मी आत्ता तुम्ही ऐकलं असेल बाहेर, पण मी आत्ताच बोललो की आमचे वैयक्तिक संबंध आहेत. मी गेली तीन टर्म मी नगरपालिकेत होतो आणि गेले तीन टर्म अशोक बापू पवार हे माझ्याबरोबर घर टू घर शिरूर शहरामध्ये माझ्याबरोबर त्यांची पूर्ण फॅमिली हे आमच्याबरोबर पू- पूर्ण दोन हजार सात, दोन हजार अकरा आणि दोन हजार सोळामध्ये तीन इलेक्शनमध्ये मी नगर परिषदेमध्ये उभे राहिलो होतो आणि पूर्ण त्यांच्या फॅमिलीने माझ्याबरोबर प्रचार केला. म्हणजे असं मी कोणाला पाठिंबा दिला आहे, कोणाच्या बरोबर आहे, कोणाच्या बरोबर नाही, माझे सगळ्यांचे संबंध खूप चांगले आहेत. आणि मी मी कुठल्या पक्षात पण नाही. मी पक्षा पक्ष म्हणून नगरपालिकेत पण कधी काम नाही केलं. हा आपला आहे, हे आपले कोणी विरोधक आहे, हे काम नाही. जितकं चांगलं काम करता येईल तो करण्याचा मी नगरपालिकेत पण प्रयत्न केला. आणि आत्ता पण मी तो ओपनली सगळ्यांना सांगत होतो की मी मी अशोक बापू पवार बरोबरच आहे, पाठिंबा देण्याचा प्रश्नच येत नाही.